Kumbh rashi 26 जानेवारीपासून असा ग्रहयोग तयार होत आहे जो तुमच्या आयुष्यातील अडचणींची मुळं उपटून टाकू शकतो. तुमचं काम करूनही यश मिळत नाही का? पैसे येता येता अडकतात का? कोणीतरी तुमच्या रस्त्यात सतत अडथळे आणत आहे असं वाटतंय का? तर लक्ष द्या, कारण राहू आता जागा होत आहे आणि जेव्हा राहू साथ देतो तेव्हा थांबलेले नशीब अचानक धावायला लागतं. 26 जानेवारीपासून काही लोकांच्या आयुष्यात अडकलेली कामं सुरू होतील. शत्रू स्वतःच मागे हटतील, गोंधळ संपेल आणि योग्य दिशा मिळेल. पण एक मोठा इशारा आहे, जर ही चूक केली तर राहू कृपादृष्टीऐवजी परीक्षा घेईल. म्हणून हा व्हिडिओ चुकूनही स्किप करू नका. शेवटी एक असा उपाय सांगणार आहे जो तुमच्या रस्त्यातील अडचणी कायमच्या दूर करू शकतो. Kumbh rashi, अडचणी का येत होत्या? तुमच्या मनात हा प्रश्न नक्की आला असेल. मी मेहनत करतोय तरीही माझं काही का होत नाही? खरं कारण एकच होतं, राहू प्रतिकूल होता. जेव्हा राहू उलट काम करतो ना, तेव्हा माणूस मेहनत करतो पण फळ दुसराच खातो. काम करत असूनही यश दूर पळत राहतं. चुकीच्या लोकांवर डोळे झाकून विश्वास बसतो. योग्य निर्णय घ्यायच्या वेळेला मन गोंधळून जातं. संधी अगदी समोर असते पण नशीब हातातून निसटतं. आणि सगळ्यात वेदनादायक गोष्ट म्हणजे तुम्ही बरोबर असता तरीही परिस्थिती तुमच्या विरोधात असते. पण आता हा काळ संपत चालला आहे. 26 जानेवारीपासून चित्र बदलणार आहे. राहू तोच आहे, पण त्याची चाल आता तुमच्या बाजूने वळत आहे. आता जे थांबलं होतं ते हलणार आहे आणि ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच आश्चर्याने पाहणार आहेत. 26 जानेवारी नंतर राहू काय करणार आहे ते जाणून घेऊया. अडकलेली कामे अचानक पुढे सरकतील. आतापर्यंत तुमच्या आयुष्यात काही गोष्टी अशा होत्या ज्या तुम्ही वारंवार प्रयत्न करूनही जागच्या जागी अडकलेल्या होत्या. फाईल टेबलावर पडून होती, पैसे येणार होते पण सतत अडथळे येत होते. सरकारी, कायदेशीर किंवा ऑफिसमधील कामं पुढे सरकत नव्हती. कारण एकच होतं, राहू प्रतिकूल होता. पण 26 जानेवारी नंतर चित्र बदलणार आहे. राहू आता अडथळे निर्माण करणार नाही, तर अडथळे दूर करणारी परिस्थिती तयार करणार आहे. अचानक एक फोन येईल, एखादी सही होईल, एक व्यक्ती मदतीला पुढे येईल आणि तुम्हालाही कळणार नाही. महिन्यांपासून अडकलेले काम एका दिवसात कसं पूर्ण झालं. हा बदल मेहनतीचा नाही, हा बदल ग्रहयोगाचा आहे. म्हणूनच 26 जानेवारी नंतर जे थांबलं होतं ते धावायला लागेल. Kumbh rashi, शत्रू स्वतःच मागे हटतील. आतापर्यंत तुमच्या आयुष्यात काही लोक असे होते जे समोर गोड बोलायचे पण मागे तुमचाच रस्ता अडवायचे. कोणी तुमची बदनामी करत होते, कोणी अफवा पसरत होते, कोणी गुपचूप तुमच्या प्रगतीला अडथळे आणत होते. तुम्ही काही चुकीचं करत नव्हता, तरीही वारंवार अडचणीच तुमच्या वाट्याला येत होत्या.
कारण राहू प्रतिकूल होता, तो लपलेले शत्रू निर्माण करतो. पण 26 जानेवारी नंतर चित्र बदलेल. राहू आता सत्य उघड करेल. जे लोक तुमच्या विरोधात होते ते स्वतःच अडचणीत सापडतील. त्यांची ताकद कमी होईल आणि तुमच्याशी लढण्याची हिंमतही उरणार नाही. तुम्हाला एक शब्दही बोलावा लागणार नाही. न्याय आपोआप होईल. लक्षात ठेवा, जेव्हा ग्रह तुमच्या बाजूने फिरतात तेव्हा शत्रू पळ काढतात. चुकीचा मार्ग सोडून योग्य दिशा मिळेल. आतापर्यंत तुमचं आयुष्य जणू धोक्यात चालल्यासारखं वाटत होतं. काय करायचं, काय टाळायचं, कोणावर विश्वास ठेवायचं हे समजत नव्हतं. निर्णय घ्यायचा प्रयत्न केला तर मन गोंधळात पडायचं. एखादा मार्ग निवडला तर नंतर कळायचं हा तर चुकीचा होता. कारण राहू जेव्हा प्रतिकूल असतो तेव्हा तो भ्रम निर्माण करतो. तो चुकीचं योग्य वाटायला लावतो आणि योग्य गोष्टच लपवतो. पण 26 जानेवारी नंतर तोच राहू डोळे उघडणारी घटना घडवेल. एखादं सत्य अचानक समोर येईल, एखादी व्यक्ती खरी ओळख दाखवेल किंवा एखादा अनुभव तुम्हाला स्पष्ट करेल. आता काय करायचं आणि काय थांबवायचं या दिवसानंतर तुम्ही चुकीच्या मार्गावर राहणार नाही, कारण दिशा आता नशीब देणार आहे. जे गोंधळात होतं ते स्पष्ट होईल आणि योग्य निर्णय तुमचं आयुष्य वळणावर नेईल. पैसा आणि संधी अचानक येतील. आतापर्यंत पैसा तुमच्याकडे येत होता पण थांबत नव्हता. कष्ट होते, काम होते, पण हातात काहीच राहत नव्हतं. कधी खर्च अचानक वाढायचे, कधी पैसे येण्याआधीच अडथळे यायचे, कधी मेहनतीचं फळ दुसऱ्यालाच मिळायचं. कारण राहू प्रतिकूल असताना तो पैशाचा प्रवाह विस्कळीत करतो. पण 26 जानेवारी नंतर चित्र बदलणार आहे. राहू आता अनपेक्षित मार्गाने धन देणार आहे. जिथून अपेक्षा नव्हती तिथून पैसा येईल. अडकलेले पैसे परत मिळतील. नवीन काम, साईड इन्कम किंवा ऑफर मिळेल. एखादी गुप्त संधी तुमच्या समोर येईल. हा पैसा हळूहळू नाही, अचानक येईल आणि तो येताना तुमचा आत्मविश्वासही परत आणेल. लक्षात ठेवा, राहू जेव्हा देतो तेव्हा तो सगळ्यांना चकित करून देतो. मानसिक ओझं हलकं होईल. आतापर्यंत तुमचं आयुष्य फक्त बाहेरून कठीण नव्हतं, तर आतूनही खूप जड झालं होतं. रात्री झोपायला जाता पण डोकं शांत होत नव्हतं. डोळे मिटले तरी विचार थांबत नव्हते. उद्या काय होईल, हे सगळं कधी संपेल, मीच का प्रत्येक वेळी अडचणीत, हे प्रश्न तुम्हाला हळूहळू थकवत चालले होते. कारण राहू प्रतिकूल असताना तो माणसाला मानसिक जाळ्यात अडकवतो, भीती वाढवतो, संशय निर्माण करतो आणि आत्मविश्वास खिळखिळा करतो. पण 26 जानेवारी नंतर हा सगळा भार हळूहळू उतरायला लागेल. झोप पुन्हा शांत होईल, मनातली भीती कमी होईल, नकारात्मक विचार दूर जातील आणि तुम्हाला स्वतःवर पुन्हा विश्वास वाटू लागेल. हा बदल एका दिवसात होणार नाही, पण तुम्हाला स्पष्ट जाणवेल, आता मन जड नाही राहिलं. ज्याने तुम्हाला मानसिकदृष्ट्या तोडलं त्यांच्या आठवणीही हळूहळू निष्प्रभ होतील. राहूची ही सगळ्यात मोठी कृपा आहे, मनाची शांतता. कारण जेव्हा मन शांत होतं तेव्हा नशीब आपोआप साथ द्यायला लागतं.
महत्त्वाचा इशारा खूप गरजेचा आहे. 26 जानेवारीनंतर राहू तुमच्या बाजूने फिरत असला तरी एक चूक तुमचं सगळं चित्र उलट करू शकते. लक्षात ठेवा, राहू आता झोपलेला नाही, तो तात्काळ परिणाम देणाऱ्या स्थितीत आहे. खोटं बोलाल तर लगेच उघड होईल, शॉर्टकट घ्याल तर तोट्यात जाल, कोणाची फसवणूक कराल तर तीच गोष्ट तुमच्यावर उलटी होईल. अहंकार वाढवलात तर मिळालेलंही निसटेल, कारण राहू आता परीक्षा घेणार आहे आणि या परीक्षेत हे चुकलं तर माफी नाही. प्रामाणिक राहा, संयम ठेवा, जे योग्य आहे तेच करा आणि कोणाचं वाईट मनातही आणू नका, कारण 26 जानेवारीनंतर राहू तुमचं भाग्य उघडू शकतो, पण ते बंद करायची किल्लीही तुमच्याच हातात आहे. राहूच्या अडचणी दूर करण्यासाठी काही उपाय आहेत. 26 जानेवारीपासून सुरू करा. सलग 5 दिवस हा नियम पाळा. वेळ सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर. काय करायचं? शांत बसून डोळे बंद करा. मनातल्या सगळ्या भीती, शंका बाजूला ठेवा आणि श्रद्धेने जप करा. ओम राहवे नमः 108 वेळा. शक्य असल्यास काळ्या तिळांची माळ वापरा, नसल्यास मनात मोजलं तरी चालेल. जप झाल्यावर मनात एकच वाक्य बोला, माझ्या रस्त्यातील सर्व अडचणी दूर होऊ देत. शनिवारी गरजू व्यक्तीला काळे तीळ, काळे उडीद, तेल दान करा आणि कोणत्याही भांडणात पडू नका. लक्षात ठेवा, हा उपाय श्रद्धेने केला तर राहू अडथळे निर्माण करत नाही, तो अडथळे दूर करणारा ग्रह बनतो. आजपर्यंत तुम्ही खूप सहन केला आहे, संघर्ष केला, गप्प राहिलात आणि तरीही नशीब तुमची परीक्षा घेत राहिलं. पण लक्षात ठेवा, राहू कधीही विनाकारण त्रास देत नाही. तो माणसाला मोडण्यासाठी नाही तर घडवण्यासाठी येतो. 26 जानेवारी नंतर तुमच्या आयुष्यात जो बदल सुरू होणार आहे तो अचानक वाटेल, पण तो योगायोग नाही, तो तुमच्या संयमाचं फळ आहे. जे थांबलं होतं ते आता चालेल, जे हरवलं होतं ते परत मिळेल आणि ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच तुमचा बदल पाहतील. विश्वास ठेवा, योग्य मार्गावर राहा आणि राहूची ही संधी वाया जाऊ देऊ नका.